नमस्कार मंडळी, वधूवर सूचक केंद्राच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. पुन्हा एका नवीन बायोडाटा सोबत आपण आलेलो आहे. आपल्या संस्थेमार्फत कमी शिक्षित त्याचबरोबर घटस्फोटित महिलांसाठी त्याचबरोबर घटस्फोटित मुलांसाठी मोठ्या प्रमाणात काम केले जात आहे. तसेच आपल्या चॅनलवरती कमी शिक्षित त्याचबरोबर उच्च शिक्षित घटस्फोटित अशा सर्व प्रकारचे बायोडाटे आम्ही अपलोड करतच असतो. आणि एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, जर आपल्याला आपल्या जातीमध्ये स्थळ मिळत नसतील तर तुम्ही आंतरजातीय किंवा घटस्फोटित स्थळांचाही विचार करू शकता. कमी शिक्षित मुलांसाठी एक मोठी समस्या बनलेला आहे, त्यामुळे तुम्ही आंतरजातीय किंवा घटस्फोटित मुलींचा विचार करू शकता. कारण वय वाढत जातं, वेळ निघून जाते, नंतर मग याचा काही उपयोग होत नाही. मी कृपया मुलांच्या पालकांना किंवा त्यांच्या आई वडिलांना विनंती करते की मुलांचं वय वाढून देऊ नका, त्यांचं लग्न होणं याला महत्त्व द्या. जातीबंध किंवा शिक्षण या गोष्टींचा विचार न करता एक चांगला जोडीदार आपल्या मुलाला मिळावा याचा विचार करा. कारण आजकाल भरपूर मुलींचं शिक्षण वाढलेलं आहे, कमी शिक्षित मुली खूपच कमी असतात. त्यामुळे जातीबंध किंवा इतर गोष्टींचा विचार न करता एक चांगला जोडीदार मिळणे याला आपण महत्त्व दिले पाहिजे. आजच्या वधूचे नाव आहे सुनीता नेटके. जन्मतारीख आहे यांची 1985. यांची उंची 5 फूट आहे. वैवाहिक स्थिती पाहता या प्रथम वधू आहेत. शिक्षण यांचे 7वी आहे. अतिशय कमी शिक्षित वधू आहेत. कौटुंबिक माहिती बघता यांना एक भाऊ आहे, यांना एक वयस्कर आई आहे. वधू एकटीच आहे, आसरा पाहिजेल आहे, यांना आधार हवा आहे. यांचा पत्ता काशीवाडी पुणे आहे. त्याचबरोबर यांना शिक्षणाची कोणतीही अट नाही आहे. तसेच मातंग समाजातील वरांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. जर तुम्ही सुद्धा या बायोडेटासाठी अनुरूप असाल तर आजच आमच्या संस्थेमध्ये नावनोंदणी करू शकता. नावनोंदणी करणं फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे अधिक उशीर न करता आजच आमच्या संस्थेमध्ये नावनोंदणी करून घ्या. आणि असेच नवनवीन बायोडाटे मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.